साहेब, तुमच्या राजकारण आणि भूमिकेविषयी मला काही घेणं देणं नाही. आज तुम्हाला आणि तुमच्या विचारांना बिनशर्त पाठिंबा. अभिनेत्री Tejaswini Pandit हिने मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत थेट बिनशर्त पाठिंबा दिलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांचा आज वाढदिवस. राज यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मनसैनिक शिवतीर्थ येथे रात्रीपासूनच उपस्थित होते. आपल्या साहेबांचा वाढदिवस ग्रँड झाला पाहिजे यासाठी अनेकांनी जोरदार बॅनरबाजीही केली. राज ठाकरेंवर कलाविश्वातूनही शुभेच्छांचा वर्षाव होतोय. अशातच अभिनेत्री Tejaswini Pandit हिने राज ठाकरेंसाठी लिहिलेली पोस्ट सर्वांचंच लक्ष आकर्षित करते. सोशल मीडिया अकाउंटवर राज ठाकरेंसोबत फोटो पोस्ट करत भलं मोठं कॅप्शन तेजस्विनीने लिहिलंय आणि बिनशर्त पाठिंबा राज ठाकरेंना जाहीर करून टाकला. तेजस्विनी लिहितीये की हेवा वाटतो तुमचा, तुमच्या मराठी आणि महाराष्ट्रावरच्या प्रेमाचा. इतका निस्वार्थ भावना असणारा आणि इतरांसाठी जगणारा माणूस क्वचितच सापडतो आता. साहेब, तुमच्या राजकारणाविषयी, तुम्ही घेतलेल्या भूमिकेविषयी लोकांचं काय म्हणणं आहे याच्याशी मला काही घेणं देणं पण नाही. किंबहुना तुम्हाला जाणलेल्या कुठल्याच व्यक्तीच्या मनातलं तुमच्याविषयीचं प्रेम त्यामुळे तसूभरही कमी होऊ शकत नाही. हेच तुम्ही कमावलंय. तुम्ही तुमच्या ध्यासाच्या आणि स्वप्नांच्या दिशेने चालत राहा. आमचा तुम्हाला आणि तुमच्या विचारांना बिनशर्त पाठिंबा आहे. मनासारखा राजा आणि राजासारखं मन. हसत रहा साहेब. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Raj Thackeray हे नेहमीच कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी म्हणून ओळखले जातात. मराठी चित्रपट पुढे यावेत, लोक आकर्षित व्हावी, मराठी सिनेमांना स्क्रीन मिळाव्यात यासाठी Raj Thackeray सदैव प्रयत्नशील असतात. कलाविश्वातील अनेक कलाकारांना राज ठाकरेंनी नेहमीच प्रेम आणि पाठिंबा दिलाय. अशातच Tejaswini Pandit हिने देखील आपल्या मनातील राज ठाकरेंविषयी असलेला आदर वाढदिवसाच्या निमित्त शब्दात मांडलाय.